वृत्तपत्रे लाखो शोषित लोकांच्या जीवनात बदल घडवून आणू शकतात, यावर बाबासाहेबांचा ठाम विश्वास होता.
त्यांना कळत होतं, शोषितांचा आवाज दाबण्यात आला आहे आणि तो आवाज जागवण्यासाठी हवे होते एक माध्यम, एक शब्दशस्त्र. 31 जानेवारी 1920 रोजी मूकनायक या मराठी वृत्तपत्राची सुरुवात झाली. शोषितांची वेदना, तक्रारी आणि प्रश्न मूक राहू नयेत म्हणून हे नाव मूकनायक, मूकांचा नायक. या पत्राचं संपादन बाबासाहेब करत होते आणि आर्थिक पाठबळ दिलं राजर्षी शाहू महाराजांनी. यानंतर 1927 मध्ये सुरू झालं बहिष्कृत भारत. हे केवळ वृत्तपत्र नाही, तर दलित समाजाच्या नवजागरणाचं हक्काचं व्यासपीठ. या माध्यमातून त्यांनी शिक्षण, हक्क आणि अन्यायाविरोधात आवाज उठवला. ते लिहायचे, जागे व्हा, संघटित व्हा, अन्यायाविरुद्ध लढा द्या. 1930 मध्ये जनता या मराठी वृत्तपत्राची सुरुवात झाली, कारण बाबासाहेबांचा विश्वास होता, हा लढा फक्त दलितांचा नाही, तर संपूर्ण जनतेच्या मुक्तीचा आहे. पुढे 1956 साली त्यांनी सुरू केलं त्यांचं शेवटचं वृत्तपत्र प्रबुद्ध भारत. हे होतं बौद्ध विचारधारेचं तेजस्वी व्यासपीठ. प्रबुद्ध भारतमधून त्यांनी फक्त बातम्या दिल्या नाहीत, तर प्रबोधन, क्रांती आणि आत्मसन्मानाचं बीज रोवलं. बाबासाहेब म्हणायचे, हे केवळ लेख नाहीत, तर परिवर्तनाच्या लढ्याचे शस्त्र आहेत. आज आपण सोशल मीडियावर बाबासाहेबांचे विचार शेअर करतो, पण हे लक्षात ठेवा, या विचारांची पहिली मशाल पेटली होती मूकनायकाच्या पानांतून. बोलणं गुन्हा नाही. शब्दांनी इतिहास घडतो आणि शब्दांनीच समाज बदलतो. जय भीम.